नमस्कार मित्रांनो, आज आपला कोकणचा आहे तो तिसरा दिवस आणि आता आपण जे आहे तो आचरा म्हणजे कल्पेशच्या घरी. मागचे दोन ब्लॉग बघितला असेल तर तुम्हाला समजेल. आणि इथून आपण निघणार आहोत ते दहिबाव म्हणजे माझ्या मावशीच्या घरी. आणि तिथून आपण कुणकेश्वर दर्शन करणार आहोत. त्याच्या आधी आपण नाश्ता करून घेऊन इथून निघणार आहोत थोड्या वेळात. सकाळचे वाजले होते नऊ आणि नाश्ता पण होता, बाजरीची भाकरी आणि भाजी होती. आणि कोकणची पारंपरिक पद्धत म्हणजे केळीचं पान, हे पाहू शकता. ही आहे ती मावशी आणि लागलेले आपल्याला फुलं वगैरे द्यायला, पण हा फुलं आणि बेल आहेत. आज होती ती संकष्टी, त्यामुळं गणपती दुर्वा वगैरे मावशी काढत आहे. आपण घेऊन जाणार आहोत कुणकेश्वर दर्शनासाठी वगैरे. आचऱ्यावरून निघण्याची पूर्ण तयारी झालेली आहे. आचरा म्हणजे कल्पेशचं घर. इथून आपण आता निघणार आहोत ते दहिबाव म्हणजे मावशीच्या घरी. तिथे दहिबावला माझी मावशी आहे. तर आपण पुढचा ब्लॉग पाहू. इथून आपल्यासोबत असेल गणेश आणि कल्पेश. पावसान पण थोडीफार विश्रांती घेतली होती.
हा.
घरातून निघाल्यावर थोडं पुढे येताच पाऊस चालू झाला आणि थोडं रेनकोट वगैरे घालायसाठी थांबलो होतो. तर हे तुम्ही पाहू शकता गणपतीची तयारी चालू आहे आणि गणपती पण लवकर येत आहेत. आचऱ्यावरून निघालात तर एक तास ट्रॅव्हलिंग केलं ना तर हे ते कल्पेशच्या आत्तेचं घर आहे मिठबावमध्ये. तुम्ही हे पाहू शकता माझ्या मागे. चला तर दाखवू. हा आहे ते साकव आहे आणि खाली दिसतोय तो व्हाळ आहे तुम्हाला, त्यातून पावसाचे पाणी जाते. आणि हे आहे ते समोर आत्तेचे घर. आपण इथूनच जात होतो दहिबावला, तर जाता जाता हाक मारून जाऊया म्हटलं.
तो कॅमेरा सगळं हे झालं. दिवस घे गाडी. इकडे जाऊ जाऊ आपल्याला. काय काढायचंय?
आपण आता पोचलो होतो ते दहिबावमध्ये. पाऊस पण खूप लागत होता. आपण इथून जाणार आहोत ते कुणकेश्वर दर्शन. दहिबावरून मावशीच्या घरापासून आपल्याला ते जवळ पडेल, नऊ नऊ किलोमीटर पडेल. आणि इथून आपण बॅग वगैरे ठेवून निघणार आहोत.
यायला अंगावर.
हे समोर दिसत आहे ते तुम्हाला माझ्या मावशीचं घर आहे. पाऊस खूप असल्यामुळे कॅमेऱ्यावर थोडं धुके पडलेले आहेत, त्यामुळे काय दिसत नाही. हे आहे ते अंगण आणि आपण आज जाणार आहोत.
काय फोडतोय या? फोडतो काय ह्यो? भांडी फोडतो.
घेतलंस का मग?
जेव्हा मला जातो राव तुमचं.
घरी येताच ती मेजवानी तयार होती ती फणसाचे गरे म्हणजे आणि खोबऱ्याच्या कापा. चहा वगैरे सगळं सर्व झालं आहे. बॅग वगैरे सर्व ठेवून आपण इथून निघणार आहोत डायरेक्ट कुणकेश्वर दर्शन.
तिकडे गेलेलं ना पाच किलोमीटर.
मावशीच्या घरातून पंधरा मिनटं प्रवास केल्यावर आपण पोहोचतो ते कुणकेश्वर. माझ्या मागं पाहू शकता दक्षिणकाशी कुणकेश्वरचं मंदिर. हे आहे तो माझ्या मागे बीच आहे कुणकेश्वरचा. आणि आपण आता जात आहोत आत दर्शन घ्यायला. तर चला तर पाहू. हे आहे कोकणातले सुप्रसिद्ध ओळखलं जाणारे दक्षिणकाशी म्हणून ओळखलं जाणारे कुणकेश्वर मंदिर आणि हा आजूबाजूचा परिसर. कुणकेश्वर मंदिर आपल्याला देवगडपासून पण खूप जवळ पडेल. कुणकेश्वर मंदिराचे वैशिष्ट्य सांगायचे म्हटले की या मंदिराचे वैशिष्ट्यपूर्ण बांधकाम आणि जवळपास लागलेली ती समुद्र किनारपट्टी, त्यामुळे या मंदिराला पर्यटक खूप भेट देतात. हे आहे ते मेन गाभारा आहे. इथं आपण आज दर्शन घेणार आहोत. शूट करण्याला आपल्याला मनाई असेल आत, तरी पण बघू भेटतंय का शूट करायला. मंदिराचे संपूर्ण बांधकाम अत्यंत कलात्मक आहे, तुम्ही पाहू शकता. हे तुम्ही पाहू शकता मंदिरास लागलेली ती समुद्र किनारपट्टी आणि त्या समुद्राच्या बाजूलाच असलेले कुणकेश्वर मंदिर. आणि खूप छोटी छोटी मंदिरं आहेत आत, तुम्हाला आलात तर समजून जाईल.
दर्शन वगैरे सर्व झालं होतं. पाऊस पण आता चालू होईल थोड्या वेळात. आपण अजून जाणार आहोत इथून घरी. जेवण वगैरे करून आपण निघणार आहोत. हे पाहू शकता कुणकेश्वर मंदिर आणि इथे केले ते आपलं कुणकेश्वर. इथून आपण आता घरी निघणार आहोत. दर्शन घेऊन आलो ते घरी. इथून आपण आता जेवणार आहोत आणि पुढचा प्रवास चालू करणार आहोत. जेवण वगैरे सर्व तयार करून ठेवलं होतं मावशीने. आज व्हेजच असेल कारण संकष्टी असल्यामुळे सर्व व्हेजच असतील. वडे, वाटाण्याची भाजी आणि कोबीची भाजी आहे, हे पाहू शकता. जेवण वगैरे सर्व झालं होतं आणि सर्व थोडे बाहेर बसलो होतो गप्पा मारत. हे पाहू शकता मावशीचं घर. मगाशी तुम्हाला दिसलं नसेल क्लिअर पावसामुळे. इथून आपला पुढचा प्रवास चालू होईल तो दाभोळचा गणपती आहे इथे समोर. संकष्टी असल्यामुळे दर्शन करून जाऊ म्हटलं. ही आहे ती दहबावची शाळा आहे, हे पहा.
बस. कोलवलाय काय? नांगरलाय?
मावशीच्या इथून निघाल्यावर थोड्याच अंतरावरती लागतो दाभोळचा गणपती. आज संकष्टी असल्यामुळे आपण इथून दर्शन करून जाणार आहोत. हे समोर तुम्ही पाहताय ते दाभोळचा गणपती गणपती मंदिर आहे आणि बाजूनेच वडा जातो. तुम्हाला पाहू शकता हे समोर. दर्शन तेन करून झालं होतं आणि गणपतीच्या मंदिराच्या मागच्या बाजूला ते छोटंसं शंकर मंदिर आहे खाली, हे पाहू शकता. आणि प्रसाद वगैरे पण तयार होता मंदिरातच. साबुदाणे खिचडी हे पहा. प्रसाद वगैरे करून आम्ही जाणार होतो खाली थोडं. इथून गणपतीच्या बा बाजूनेच छोट्या पायऱ्या आहेत खाली जायला, हे पाहू शकता. खालच्या मंदिराचे दर्शन घ्यायला, पण पाऊस खूप असल्यामुळे आपल्याला दर्शन भेटणार नाही. आणि खाली छोटी छोटी मंदिरे पण आहेत. इथे एक मंदिर आहे, हे पहा खाली. तिकडं दर्शन करायला आपल्याला भेटणार नाही कारण पाऊस पण खूप आहे आणि ओढ्याला पाणी भरपूर आहे, तर त्या बाजूला आपल्याला जाता येणार नाही. तर तिकडून निघताना पाऊस पण खूप होता आणि गाडीतलं तेल पण संपलं होतं, कारण तेल टाकायसाठी थांबलो होतो. आता इथे हा ब्लॉग इथेच संपवतोय. ब्लॉग कसा वाटला ते लाईक आणि कमेंट करून सांगा.